चाळीसगावाजवळ 50 कोटींचे ड्रग्ज जप्त, महामार्ग पोलिसांची मध्यरात्री कारवाई. ड्रग्जची सर्रास तस्करी आणि विक्री होत असताना कारवाया झाल्या आहेत. असे असताना देखील तस्करी थांबलेली नाही. या चाळीसगावाजवळ साधारण 50 कोटींचा 39 किलो ॲम्फेटामाइन ड्रग जप्त करण्याची कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई महामार्ग पोलिसांची बोढरे फाट्यावर करण्यात आलेली आहे. यात मोठे रॅकेट असण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील बोढरे फाटा परिसरात महामार्ग पोलिसांनी मध्यरात्रीच्या सुमारास ही मोठी कारवाई केली आहे. महामार्गावर तपासणीसाठी तैनात असलेल्या पथकाने येणाऱ्या कारला थांबवत तपासणी केली. यामध्ये साधारण 39 किलो ॲम्फेटामाइन हा अत्यंत घातक अंमली पदार्थ सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. या ड्रगची आंतरराष्ट्रीय बाजारभावानुसार किंमत 40 ते 50 कोटी रुपये असल्याचा अंदाज आहे. रात्रीच्या वेळी सदरची कार दिल्लीहून बंगळुरूकडे जात होती. महामार्ग पोलीस चौकीजवळ ही गाडी महामार्ग पोलिसांनी थांबवली. त्यानंतर तपासणी केली असता गाडीच्या विविध भागांमध्ये अंमली पदार्थ आढळले आणि आरोपीला ताब्यात घेऊन वाहन जप्त करण्यात आले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अटक केलेल्या आरोपीमध्ये NDPS कायद्यानुसार याआधीसुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यामुळे हा रेकॉर्डेड ड्रग तस्कर असल्याची शक्यता वर्तवली जाते आहे.
आज चाळीसगावला साधारणतः 39 किलो ॲफेटामाइन की जे ड्रग्ज बनावट करण्यासाठी वापरलं जातं, ते ॲफेटामाइन चाळीसगाव पोलिसांनी, ट्रॅफिकच्या पोलिसांनी चाळीसगाव हद्दीमध्ये ते पकडलं. खरं तर त्याची ज्यावेळेस माहिती घेतली त्यावेळेस असं लक्षात आलं की ह्या ड्रग्सची किंमत साधारण 1 करोड ते 1.5 करोड रुपये पर किलो, म्हणजे 40 ते 60 कोटी रुपयाचा ॲफेटामाइन ड्रग्स हे चाळीसगावच्या हद्दीत हस्तगत करण्यात आलं. खरं तर हे जी गाडी आहे त्या सगळ्यांची आम्ही माहिती घेतली, पोलीस प्रशासनाने माहिती घेतली. हे दिल्लीहून निघालं होतं. इंदोर, धुळे या मार्गाने ते औरंगाबाद आणि बँगलोरला डिलिव्हरी ते करण्याचं त्यांचं ज्या कमिटमेंट होत्या अशा सांगण्यात आल्या. खरं तर यामागे एक मोठं रॅकेट, इंटरनॅशनल लेवलचं एक रॅकेट चालू असल्याचा संशय या मागून येतो आहे. मी आत्ताच SPंशी बोललो, DG मॅडमांना कळवलं आहे, गिरीश भाऊंशी बोललो आणि गृहमंत्र्यांशी बोलून, मुख्यमंत्री महोदयांशी बोलून की यामध्ये आमची मागणी अशी असणार आहे, खरं तर सर्वप्रथम Chalisgaon.
Bureau report, SBN Marathi, Chalisgaon.